खरं म्हणजे जेजुरीत आहे मी, वेगळ्या कारणासाठी आलो आहे, पण आज बीडमध्ये परळीत एक अत्यंत महत्त्वाची घडामोड घडली आहे आणि ती घडामोड महाराष्ट्रानं समजून घेतली की आपल्याला दिवंगत संतोष देशमुख यांच्या खून खटल्यामध्ये आजचा दिवस का निर्णायक आहे ते लक्षात येईल. काय झालंय आज? खंडणी व्यवहारामध्ये अडथळा निर्माण केल्यामुळं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली होती त्या प्रकरणात आज एक महत्त्वाची सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान विशेष सरकारी वकील श्री उज्ज्वल निकम यांनी माध्यमाशी त्यानंतर बोलताना सांगितलं की या प्रकरणामध्ये आरोपीवरती अधिकृतपणे खटला निश्चिती झालेली आहे आणि ज्यावेळेला चार्जेस फ्रेम होतात त्याला कायदेशीर भाषेमध्ये खूप महत्त्व असतं, कारण इथून पुढे काय काय होणार आहे आणि किती लवकर हा खटला निकाली निघू शकतो या दृष्टीनं आपल्याला लक्षात येईल. खरं म्हणजे आरोपीकडून खटला लांबवण्याचा प्रयत्न सुरू होता, तरी न्यायालय